पण आता कसं दहीहंडीला जातो, आम्हाला सेलिब्रिटी गेस्ट म्हणून बोलवतात, पण आज घरातला कार्यक्रम वाटला, त्यामुळे अ, हा कार्यक्रम जास्त स्पेशल आहे. हा जास्त काळ आठवणीत राहील, कारण खूप वर्षांनी असं नाचले दहीहंडीच्या दिवशी, मनमुराद नाचले. नाही तर कधी कधी असं होतं ना की अरे चला चला लवकर चला लवकर चला, आता आपल्याला दुसरीकडे पण दहीहंडीला जायचंय, सगळीकडे अटेंड करायचंय. पण आज घरातला कार्यक्रम असल्यासारखं फील झालं, त्याच्यामुळे खूप मज्जा आली, खूप भारी वाटलं. हास्य जत्रेच्या टीम सोबत तुम्हाला छान दहीहंडी फोडायला मिळाली, तर तुम्हाला काय वाटतंय?
खूप दिवसापासून भेटायचं होतं, ती इच्छा पण पूर्ण झाली.
हा.
वाटलं नव्हतं पण अं, आज अं, शक्य झालं.
खऱ्या अर्थाने जत्रा साजरी करतोय आम्ही, असं आम्हाला खूप वाटतंय.
वा, क्या बात. त्यामुळे तुम्ही आज इथे आलात त्याबद्दल आम्ही तुमचे खरं तर मनापासून आभार मानतो, कारण आमचं इथे इतकं व्यस्त शेड्यूल असतं, इतकं व्यस्त शेड्यूल असतं, त्या व्यस्त शेड्यूलमध्ये आज जो हा sony marathi ने आणि महाराष्ट्राच्या हास्य जत्रेच्या टीमने वेट क्लाउडने जो घाट घातलाय.
अरे बोल बजरंग
बली की जय.
म्हणजे धमाल झालेली आहे. हास्यजत्राच्या सेटवर तुम्ही सगळे आलेला आहात. नम्रतापासून सगळे सगळे लोकप्रिय कलाकार, त्यांच्यासोबत डान्स केला, आज दहीहंडी फोडली. मला तुम्हाला सगळ्यांकडनं, मला वाटतं नम्रता तू त्यांच्याकडनं फीडबॅक घे, काय वाटतंय त्यांना सगळ्यांना.
अ, काय वाटतं तुम्हाला आज तुम्ही अ, sony marathi ने इथे आमंत्रित केलं तुम्हाला, हास्य जत्रेच्या टीम सोबत तुम्हाला छान दहीहंडी फोडायला मिळाली, तर तुम्हाला काय वाटतंय?
खूप दिवसापासून भेटायचं होतं, ती इच्छा पण पूर्ण झाली.
हा.
वाटलं नव्हतं पण अं, आज अं, शक्य झालं.
खऱ्या अर्थाने जत्रा साजरी करतोय आम्ही, असं आम्हाला खूप वाटतंय.
वा, क्या बात.
जत्रा खरी आज साजरी झाली आहे.
हा, एक म्हणजे सगळे कलाकार डाऊन टू अर्थ आहेत, कोणाला असं इगो नाही, काय नाही, काहीच नाही.
वा वा वा. हो हो, thank you. कसं आहे, प्रेक्षकांमुळेच आम्ही आहोत, तुम्ही नाही आहात तर आमचं काहीच अस्तित्व नाही असं मला वाटतं. त्यामुळे आज खरा मान तुमचा होता, त्याच्यामुळे तुम्ही आज इथे आलात त्याबद्दल आम्ही तुमचे खरं तर मनापासून आभार मानतो, कारण आमचं इथे इतकं व्यस्त शेड्यूल असतं, इतकं व्यस्त शेड्यूल असतं, त्या व्यस्त शेड्यूलमध्ये आज जो हा sony marathi ने आणि महाराष्ट्राच्या हास्य जत्रेच्या टीमने वेट क्लाउडने जो घाट घातलाय तो अं, म्हणजे तुमच्या सो- सोबत जो घाट घातलाय तो खरंच thank you so much Sony मराठीला सुद्धा आणि तुम्हाला सुद्धा. सगळी आमची जी मीडिया इकडे आलेली आहे, अ, खूप धमाल, सगळ्या मीडियाने पण धमाल केली आणि thank you thank you thank you,
येस, आम्ही आम्ही पण धमाल केली आहे.
आम्हाला त्याबद्दल आम्ही पण सोनी मराठीचे आणि हास्य जत्रेचे खूप खूप आभार मानतो.
तुमच्यामुळे आम्हाला मज्जा आली. Thank you thank you so much.
बोल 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 बोल.
Bajrang Bali की जय.
नमा, मला वाटतं आज तुमची रिहर्सल आहे, या सगळ्या शेड्यूल मधनं आज तुम्ही, मला वाटतं तो निवांत वेळ, रिफ्रेशिंग वेळ मिळाला तुम्हाला सगळ्यांना एकत्र येऊन. कारण तुम्ही बिनधास्त मनमोकळे नाचत होतात.
खरंच खूप मज्जा आली, कारण अगं खरंच खूप अ, तुलाही माहिती आहे की या दिवशी आमच्या रिहर्सलच्या आणि शूटिंगच्या दिवशी खूप जास्त गडबड असते.
हो.
कारण मला असं वाटतं की अख्खा महाराष्ट्रच नाही तर आता आम्ही अख्ख्या जगभरात पोहोचलोय आणि हे प्रेम जे प्रेक्षकांकडनं मिळतंय तरी ती एक जबाबदारी आहे आमची.
हो.
त्यामुळे आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतो, अ, खूप मेहनत घेतो आणि आमची अख्खी टीम जी आहे हास्य जत्रेची, सगळे from the producer to spot boy, जी सगळी टीम आहे कलाकारांपासून, ते सगळे खूप मेहनत घेतात. आणि अ, बघूया आता हजार एपिसोडचा टप्पा आम्ही आता पार पाडू कदाचित.
वा.
आणि अ, असेच अनेक एपिसोड्स होऊ दे आणि अ, सगळ्यांना गो गोपाळ काल्याच्या आमच्या संपूर्ण टीमकडनं, sony marathi कडनं, महाराष्ट्राच्या हास्य जत्रेकडनं, वेट क्लाउडकडनं आणि माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
पण हे तुमचं दुसरं घर आहे आणि त्या ठिकाणी तुमची दहीहंडी फोडली, त्यामुळे एक अ, वेगळा उत्साह आहे.
वेगळा उत्साह आहे खूप दिवसांनी. म्हणजे आपण आता कसं दहीहंडीला जातो, आम्हाला सेलिब्रिटी गेस्ट म्हणून बोलवतात, पण आज घरातला कार्यक्रम वाटला, त्यामुळे अ, हा कार्यक्रम जास्त स्पेशल आहे. हा जास्त काळ आठवणीत राहील, कारण खूप वर्षांनी असं नाचले दहीहंडीच्या दिवशी, मनमुराद नाचले. नाही तर कधी कधी असं होतं ना की अरे चला चला लवकर चला लवकर चला, आता आपल्याला दुसरीकडे पण दहीहंडीला जायचंय, सगळीकडे अटेंड करायचंय. पण आज घरातला कार्यक्रम असल्यासारखं फील झालं, त्याच्यामुळे खूप मज्जा आली, खूप भारी वाटलं. सो यंदाचा दहीकाला माझ्यासाठी तर खूप जास्त स्पेशल आहे, कारण अ, यंदा खूप सारे अवॉर्ड्स मिळालेत आणि अ, हे वर्ष क- फार कमाल आहे आणि अशा छान छान गोष्टी अनुभवायला मिळतात.
दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
दहीहंडीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा.
आणि मागे तुम्ही बघताय हा कल्ला सुरूच राहणार आहे हा सेट. <laughs>